सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंग यांचा वार्षिक स्नेहमेळावा काल गडहिंग्लज येथे संपन्न झाला. अतिशय उत्साहात हा सोहळा पार पडला. यावेळी विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला, तर मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या सर्व सोहळ्याचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या निकिता पवार यांनी व उपस्थित मान्यवरांनी कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून या कार्यक्रमाबद्दल सविस्तर माहिती दिली.
हर शाम जाती है एक याद लेकर और आज की शाम आई है बहुत ही खास हम सबको एक साथ. Hearty welcome to our today's guest. Good evening, ladies and gentlemen. This is me, Afroz, and
सबको दिखाना है. बढ़ते जाए की ओर, तेरी की रोशनी को हम बढ़ाएंगे.
I solemnly pledge myself before God and in the presence of this assembly to pass my life in purity and to practice my profession faithfully. I shall abstain from whatever is deleterious and mischievous and shall not
A huge round of applause, students. Mehndi competition. In chess competition. Ganje and Vaishnavi Thorat.
हा जो आपला कार्यक्रम होता PIMER संस्थेतर्फे लाईट लाईटनिंगचा, खूपच म्हणजे शानदार आणि छान झाला. त्यात आपल्याला चीफ गेस्ट म्हणून आमंत्रित केले गेले on behalf of the university Nashik, Maharashtra आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि रिजनल सेंटर कोल्हापूर तर्फे आपल्याला बोलवण्यात गेलं. तर खूपच आनंदाची गोष्ट आहे आणि खूपच छान प्रकारे हा कार्यक्रम ऑनरेबल संस्थेचे अध्यक्ष साहेब आणि Nagesh sir, doctor Nagesh sir आणि as well as Doctor Rajshree madam, vice president, तसेच प्रिन्सिपल आणि कॉलेजचे स्टाफ आणि स्टुडंट यांनी खूप छान प्रकारे हा कार्यक्रम साजरा केलेला आहे. खूपच आनंदाची गोष्ट आहे. आणि हे आपलं कॉलेजचं सेवा सदन नर्सिंग कॉलेजचं हे BSc नर्सिंगचं प्रथमच वर्ष आहे, जे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाला यांनी संलग्नित झालेलं आहे. तर आमच्या हार्दिक शुभेच्छा कॉलेज ट्रस्टला as well as college staff, student, अशीच चांगली प्रगती करत राहील.
आजच्या या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
आजचा हा कार्यक्रम आम्ही नव्याने सुरू केलेल्या नर्सिंग कॉलेजच्या लॅम्प लायटिंग सेरेमनीचा हा कार्यक्रम आहे. जसं नर्सिंग प्रोफेशनमध्ये फ्लोरेन्स नायटिंगेलला नर्सिंगचे मदर म्हटलं जातं, तसं या फ्लोरेन्स नायटिंगेलच्या नावानं ओथ घेतली जाते. आणि ज्याप्रमाणे फ्लोरेन्स नायटिंगेलनं रात्री युद्धभूमीवर लॅम्प घेऊन, हातात लॅम्प घेऊन प्रत्येक रुग्णाचं आणि युद्धात जखमी झालेल्या सैनिकांचं शुश्रूषा केली होती, त्याचं एक प्रतीक म्हणून हे लॅम्प लायटिंग सेरेमनी घेतलं जातं. आणि त्याचा आज सोहळा आमच्या महाराष्ट्र युनिव्हर्सिटी हेल्थ सायन्सचे कोल्हापूरचे विभागीय रजिस्ट्रार श्री राजेश पाटील सर यांच्या चीफ गेस्टच्या उपस्थितीमध्ये अतिशय शानदारपणे संपन्न झाला, त्याचा मला आनंद होतो.
आम्हाला खूप आनंद होतो, सेवा सदन स्कूल ऑफ नर्सिंग ह्यामार्फत आज BSc nursing आणि GNM students जे प्रथम वर्षी आहेत आणि त्यांनी 3 महिन्यामध्ये आपलं बेसिक ट्रेनिंग कंप्लीट करून त्यांना आम्ही 1 तारखेपासून हॉस्पिटल ड्युटीसाठी पाठवणार आहोत. त्याच्या आधी हॉस्पिटलमध्ये पेशंटशी काम करत असताना, तसंच कुटुंबाशी काम करत असताना किंवा कुटुंबाबरोबर राहत असताना त्यांचे जे काही इम्पॉर्टंट थिंग्स आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण सार्वजनिक करू नये, तसंच आपण कोणत्याही पद्धतीचं हार्मफुल ड्रग घेऊ नये, ह्याबद्दल त्यांच्याकडून आपण ओथ सेरेमनी घेऊन घेतो आणि प्रॉमिस घेतल्यानंतरच आपण त्यांना पुढच्या ट्रेनिंगसाठी आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये करतो. खरोखरच मला आनंद वाटतो तुम्हाला सर्वांना सांगण्यासाठी की आमचं स्वतःचं 100 बेडेड हॉस्पिटल आहे. त्यानंतर आम्ही काही दिवसातच आम्ही ते अपग्रेड करणार आहोत. त्यानंतर आपल्याकडे स्टाफ अवेलेबल आहेत, सगळे स्टाफ आहेत. ज्या ज्या पद्धतीनं नाशिक युनिव्हर्सिटीसाठी, ज्या पद्धतीनंच MSBPMसाठी जे काही स्टाफ लागतात, त्या आम्ही स्टाफ्स आहेत आपल्याकडे, जे रेग्युलर क्लासेस सिलेबस कंप्लीट करण्यामध्ये ते खूप सक्षम आहेत. आणि ह्याच वाटचालीसाठी आम्ही हा कार्यक्रम ठेवला होता, लॅम्प लायटिंग आणि ओथ सेरेमनी. आणि आम्ही स्टुडंट्सना पुढच्या वाटचालीसाठी आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत. त्यांना इथून पुढे लागणारे सर्व सहकार्य प्रिन्सिपल डेस्ककडून तसंच कोऑर्डिनेटर डेस्ककडून त्यांना पुरवण्यात येईल. Thank you so much.